नमस्कार, इथे टी व्हीवर बातमी आलेली असते की सागर कोळीने स्वतःच्याच मुलीला मारण्याचा केला प्रयत्न. ते सई ऐकते आणि तिला धक्काच बसतो आणि मग समोर टी व्हीत सावनी येते आणि रडत रडत नाटक करत म्हणते, हो सागर कोळीने त्याच्याच मुलीला मारण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा सई माझ्या पोटात होती तेव्हा त्याने मला ॲबॉर्शन करायला सांगितलं होतं, आपल्याला दुसरं मूल नको म्हणून ॲबॉर्शन कर असं सांगितलं होतं. ते ऐकून सईला धक्काच बसतो. सई लगेच तशीच घरातनं बाहेर पडते आणि म्हणते, म्हणजे मला माझ्या पप्पांना मी नको होते, पप्पा असं कसं वागू शकतात, मी माझ्या पप्पांना नको होते असं म्हणत ती रस्त्यावर येते आणि रस्त्यावर भरपूर गाड्या येत असतात. आता सईचा ॲक्सिडेंट होणार तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि मुक्ता जोरात ओरडते, सई माऊ, आणि सई म्हणते मुक्ता आई. तर इकडे घरात सर्वजण सईला शोधत असतात आणि सर्वजण ते बातम्या बघतात आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. सागर म्हणतो, सावनीने हे केलं ना, सावनीने मुद्दाम केलं आहे, मी असं काहीही करायला सांगितलं नव्हतं, तिने सगळे खोटे आरोप केले आहेत माझ्यावर, आत्ताच्या आत्ता मी सावनीकडे जातो. आणि सागर सावनीकडे येतो आणि आल्या आल्या आदित्य समोरच तिच्या तीन चार सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो की माझी मुलगी सई तुझ्याकडे येत नाही म्हणून तिला माझ्यापासून दूर करतेस का गं, लाज नाही वाटत तुला असं वागायला? आत्ताच्या आत्ता जी बातमी दिली आहेस ना रिपोर्टरला ती सगळी खोटी आहे असं सांग, नाहीतर मी काय करेन ते बघ. सागरचा राग बघून घाबरलेली सावनी ती बातमी मागे घेते, खोटी आहे असं सांगते. तर इकडे सागर मुक्ताला म्हणतो की आपली सई हरवली आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर काळजी करू नका, सई मला सापडली आहे. ते ऐकून सागरला बरं वाटतं. तर आता सागरने सावनीचा चांगलाच गेम केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.